एकदा जेव्हा शिवसेना मिळाल्यानंतर, धनुष्यबाण मिळाल्यानंतर एक पत्र आलं, एक पत्र आलं समोरून की शिवसेनाच्या खात्यातले पन्नास कोटी रुपये आम्हाला पाहिजेत, ते आम्हाला द्यावे. मला आशिष कुलकर्णी आणि सचिनने सांगितलं, किरणने सांगितलं. मी एका क्षणाचाही विलंब लावला नाही. मी म्हणालो, यांना बाळासाहेब नकोत, बाळासाहेबांचे विचार नकोत, यांना फक्त पैसे पाहिजे. पन्नास कोटी तातडीने देऊन टाका. पन्नास कोटी रुपये तातडीने दिले. पन्नास खोक्यांचा आरोप करणारे तुम्ही पन्नास खोके मागताना जरा जनाची नाही तर मनाची तरी काय ते वाटली पाहिजे होती. कसले आरोप करतायत रोज? अरे तुमच्यावरचे आलेली संकट या Eknath_Shindeने छातीवर घेतली आहेत.